दरवर्षी पावसाळा म्हटलं की वसई विरारमध्ये पूर परिस्थिती निर्माण होते. त्याच पार्श्वभूमीवरती आपल्यासोबत बोलण्यासाठी वसई विरार महापालिकेचे आयुक्त अनिलकुमार पवार आहेत. सर, काय सांगाल, एकंदरीत आता पाऊस हा मे मध्ये सुरू झालेला आहे, काय आपलं नियोजन असणार आहे?
यावर्षी वसई विरार महापालिकेच्या कार्यक्षेत्रामध्ये जून महिन्याच्या अगोदर म्हणजे मे महिन्यातच पाऊस सुरू झालेला असून आत्ता मागील दोन तीन दिवसामध्ये सरासरी अठ्ठ्याहत्तर एम एम एवढा पाऊस सर्व नऊ प्रभागामध्ये पडलेला आहे. या पूर परिस्थितीला चांगल्या पद्धतीने सामना करण्यासाठी महापालिकेच्या स्तरावरून उपाययोजना देखील करण्यात आलेल्या आहेत. त्यामध्ये सर्वात महत्त्वाची उपाययोजना म्हणजे नागरिकांना संपर्क साधण्यासाठी सर्व नऊ प्रभागांमध्ये आम्ही कंट्रोल रूम तयार केलेले आहेत. या कंट्रोल रूममध्ये साधारणतः तीन कर्मचारी आमचे असणार आहेत आणि ट्वेंटी फोर बाय सेवन म्हणजे आठ आठ तासाच्या शिफ्टमध्ये हे कर्मचारी या ठिकाणी असणार आहेत. त्यांना डेडिकेटेड फोन नंबर देखील आम्ही त्या दिलेले आहेत आणि हे कर्मचारी उपलब्ध असून आहेत किंवा नाही याची पाहणी करता आम्ही पाहणी करण्याकरता देखील अधिकाऱ्यांच्या नेमणुका देखील आम्ही या ठिकाणी केलेल्या आहेत, जेणेकरून अधिकाऱ्यांचे किंवा नागरिकांचे किंवा कोणत्याही कार्यान्वयन यंत्रणेचे, पोलीस विभागाचे, महसूल विभागाचे फोन आले तिथे तात्काळ अटेंड केले जातील आणि त्यावर तात्काळ उपाययोजना करण्यात येईल. त्याचप्रमाणे सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे या पाणी पूर परिस्थितीला टॅकल करण्याकरता जी नालेसफाई आहे ती नालेसफाई देखील आम्ही साधारणतः पंच्याऐंशी टक्के आमच्या आज रोजी पूर्ण झालेली आहे. शहरामध्ये एकूण दोनशे आठ नाले असून जे मोठे आणि मध्यम एकशे अठ्ठावीस नाले आहेत त्या एकशे अठ्ठावीस नाल्यांची शंभर टक्के साफसफाई आणि गाळ उपसा पूर्ण झालेला आहे. उर्वरित जी छोटी सत्याहत्तर नाली आहेत त्यांचं साधारणतः एकतीस मेपर्यंत ती सर्व नाल्यांची साफसफाई पूर्ण करण्याचं नियोजन या ठिकाणी आहे. त्याच पद्धतीने शहरामध्ये साधारणतः नऊशे पंचवीस किलोमीटरपेक्षा जास्त लांबीचे गटार आहेत आणि गटारांची साफसफाई शंभर टक्के झालेली आहे. आणि ह्या गटारांची जी चेंबर संख्या आहे ती एक लाख दहा हजारापेक्षा जास्त आहे. या चेंबरची देखील साफसफाई आम्ही पूर्ण केलेली असून साधारणतः ब्याण्णव टक्के चेंबरची साफसफाई पूर्ण झालेली असून उरलेले आठ टक्के जे चेंबर्स आहेत त्यांची साफसफाई साधारणतः एकतीस मे फार फार तर सात जूनपर्यंत आमची पूर्ण होणार आहे. त्याचप्रमाणे ह्या गटाराची जी खराब झालेली चेंबर कवर्स होती त्याचा देखील सर्वे आम्ही केला होता. साधारणतः सात हजार सातशे एकतीस एवढी चेंबर कवर आम्हाला बदलणं क्रमप्राप्त होतं. त्यापैकी तेहतीसशेपेक्षा जास्त चेंबर कवर्स आम्ही कालपर्यंत बदललेली आहेत आणि उर्वरित जी चार हजार चारशे चेंबर कवर्स बदलायची आहेत ती साधारणतः सात जूनपर्यंत आमची चेंबर कवर्स देखील शंभर टक्के पूर्ण बदलून होतील. आणि ह्या रस्त्यावरचं जे पाणी गटारामध्ये जातं त्यासाठी जे रस्त्याच्या कडेला विपोल्स तयार केलेले आहेत महापालिकेने, त्यांची संख्या देखील सत्याहत्तर हजारापेक्षा जास्त आहेत आणि या विपोलची साफसफाई देखील पूर्ण करण्यात आली असून साधारणतः अठ्ठ्याण्णव टक्के विपोल्स हे आम्ही पूर्णपणे साफ करून त्यांची तोंड देखील उघडी केलेली आहेत, जेणेकरून रस्त्यावरचं पाणी गटारामध्ये जाऊन ते नाले खाडीला मिळू शकतंय. ही देखील उपाययोजना या ठिकाणी महापालिकेच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या महापालिका कार्यक्षेत्रामध्ये साधारणतः आम्ही एप्रिल महिन्यापासूनच झाडांच्या फांद्यांची छाटणी करायचं काम सुरू करतो. साधारणतः दरवर्षी सहा हजार पाचशेपेक्षा जास्त झाडांच्या फांद्यांची छाटणी महापालिकेमार्फत होत असते. यावर्षी देखील साधारणतः मे महिन्यामध्ये आम्ही जी छाटणी चालू केली ती सत्तावीसशे चाळीसपेक्षा जास्त झाडांची छाटणी केलेली आहे आणि जी पूर्णतः वाढलेली झाडं आहेत ती साधारणतः अठ्ठ्याऐंशी एवढी नंबरने आम्ही आयडेंटिफाय केली होती, ती पूर्णतः जमिनीपासून आम्ही ती काढून टाकलेली, जेणेकरून ती वाढलेली झाडं कोणत्याही पादचाऱ्यावर किंवा मोटरसायकल धारकावर पडतील किंवा व्यक्तीवर पडतील आणि त्यांची काही दुर्घटना होईल किंवा रस्त्याला ट्रॅफिकला अडचणी होतील अशी व्यवस्था अशी अव्यवस्था होऊ नये म्हणून ही देखील कार्यवाही आम्ही या ठिकाणी केलेली आहे. त्याच पद्धतीने ज्या वीज वाहक तारा आहेत त्यांच्यावर जी लोंबकळलेली झाडांच्या फांद्या आहेत त्या तोडण्याकरता देखील आम्ही M S C D C L बरोबर मिटिंग घेतलेल्या आहेत आणि ते देखील हाय टेन्शन लाईन असतील किंवा लो टेन्शन लाईन असतील त्यांच्यावर लोंबकळलेली फांद्या ज्या असतील झाडांच्या त्या तोडायच्या कार्यवाही त्यांनी चालू केलेली असून जेणेकरून पावसामुळे वाऱ्यामुळे ह्या फांद्या तुटून त्या वीज वाहक तारावर पडतील आणि त्यामुळे वीज पुरवठा खंडित होईल अशी व्यव अशी आपत्ती किंवा अशी अशी कोणतीही गोष्ट घडू नये याकरता त्यांच्यामार्फत देखील प्रयत्न सुरू आहेत. तसंच नॅशनल हायवे जो आहे अहमदाबाद टू मुंबई किंवा मुंबई टू अहमदाबाद हा सोळा किलोमीटरची स्ट्रेच ह्या महापालिका कार्यक्षेत्रामधून जाते आणि या ठिकाणी आम्ही नॅशनल हायवेबरोबर देखील बैठका आम्ही घेतलेल्या आहेत, जेणेकरून महामार्गावर जे पाणी साचतं किंवा महामार्गाच्या लगत जे काही अनधिकृत ढाबे किंवा हॉटेल्स आहेत तर त्यांना जे अनधिकृतपणे ॲप्रोचेस तयार करून घेतलेले आहेत ते ॲप्रोचेस बंद करणं, त्या ठिकाणी चर मारणं, जेणेकरून ते ॲप्रोचेस आपोआप बंद होतील अशा सूचना देखील एन एच आयला दिल्या आहेत आणि त्यांच्यामार्फत ते काम चालू आहे. त्याचप्रमाणे काही जे नैसर्गिक नाले आहेत जे आमच्या डी पीमध्ये एअरमार्क आहेत किंवा गुगल नकाशामध्ये आपल्याला पूर्वीपासून दिसत आहेत ती त्यांचा देखील आम्ही सर्वे केलेला होता आणि त्यापैकी तीन ते चार नाले तिथल्या नागरिकांनी अनधिकृतपणे माती भराव टाकून बुजवलेले होते, तर ते देखील चर मारणं असेल किंवा ती माती भराव काढणं असेल याची देखील कार्यवाही महापालिकेमार्फत सुरू असून ती देखील साधारणतः सात जूनच्या आज आमची पूर्ण होईल. आणि ज्यांनी असे काही भराव केले आहेत त्यांना एम आर टी पी कायद्याअंतर्गत नोटिसेस देऊन त्यांच्या गुन्हे दाखल करण्याचे देखील आदेश मी महापालिकेच्या आमच्या सहाय्यक आयुक्तांना दिलेले आहेत.
सर, नक्कीच वसई विरार शहरामध्ये अनेक ठिकाणी अनधिकृतपणे होल्डिंग्स मोठे मोठे लावण्यात आलेले आहेत. वादळी वादळी वाऱ्यासह पाऊस कोसळत आहे, यामुळे जे आहे होल्डिंगची दुर्घटना देखील होण्याची शक्यता आहे. यामुळे यावरती काही लगाम लावणार आहेत का?
या शहरामध्ये जे होर्डिंग्सला परवानगी दिली आहेत त्याच्यामुळे साधारणतः सातशे साठपेक्षा जास्त होर्डिंग्सला महापालिकेमध्ये मार्फत अधिकृतपणे हो परवानगी दिलेली आहेत. त्यांचे स्ट्रक्चरल ऑडिट आम्ही पूर्ण करून घेतलेले आहेत आणि ह्या शहरामध्ये ज्या तक्रारी येतात अनधिकृत होर्डिंगच्या त्यांचा देखील आम्ही सर्वे पूर्ण केला आहे आणि ते देखील तात्काळ अनधिकृत होर्डिंग तोडण्याचं आणि त्या संबंधित जमीन मालक असेल किंवा ज्याचं तिथे ॲडव्हर्टाइजमेंट लावलेली असेल त्या व्यक्तींवर कायदेशीर कारवाई करण्याच्या सूचना मागच्या साप्ताहिक बैठकीमध्ये दिलेल्या आहेत आणि ते देखील काम महापालिकेमार्फत चालू करण्यात आलेलं आहे.
तर नागरिकांच्या पिण्याच्या पाण्याची काय सोय असणार आहे पावसाळ्यात?
नागरिकांना वसई विरार महानगरपालिका कार्यक्षेत्रातील नागरिकांना साधारणतः आम्ही तीनशे सत्तर एम एल डी एवढा पाणी पुरवठा आम्हाला चार महापालिकेच्या धरणांच्या माध्यमातून होत असतो. की या ठिकाणी या चार महिन्याच्या कालावधीमध्ये आपल्याला अनइंटरप्टेड पाणी पुरवठा व्हावा यासाठी देखील महापालिकेने उपाययोजना केल्या आहेत. त्यामध्ये सर्वात महत्त्व म्हणजे निर्जंतुक पाणी पुरवठा होण्यासाठी जे केमिकल आवश्यक असतात ते केमिकल म्हणजे क्लोरीन असेल, त्रुटी असेल याचा पुरेसा साठा करणं आहे. आज रोजी आमच्याकडे अडीच महिना पुरेल एवढा पा सगळा केमिकलचा साठा उपलब्ध आहे. त्याच पद्धतीने उरलेल्या दीड महिन्याचा साठा देखील आम्हाला सात जूनपर्यंत संबंधित सप्लायरकडनं प्राप्त होणार आहे. त्यामुळे चार महिन्यापूर्वी एवढा केमिकलचा सर्व साठा आमच्याकडे महापालिकेकडे उपलब्ध असणार आहे. त्याचप्रमाणे ह्या ज्या आमच्या मुख्य पाईपलाईन्स आहेत पाणी पुरवठ्याच्या, त्या वितरिका आहेत त्यांच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा लिकेजेस झालं आणि इंटरप्शन आलं पाणी पुरवठ्यामध्ये तर ते वॉर फुटिंगवर टॅकल करण्याकरता देखील आम्ही आमच्या भरारी पथकं म्हणजे आम्ही कार्यान्वित केलेली आहेत. त्यांच्याकडे वाहनं असणार आहेत, त्यांच्याकडे टेक्निकल व्यक्ती असणार आहे, सामग्री असणार आहे. या सर्व गोष्टींचं इक्विप्ड असे भरारी पथकं आम्ही तयार केले जेणेकरून अशा कोणत्याही प्रकारचे लिकेजेस झाले ते इमिजिएटली ते टॅकल केले जातील आणि पाण्यामध्ये कोणत्याही पाणी पुरवठ्यामध्ये कोणताही अडथळा येणार नाही अशी कारवाई महापालिकेने केलेली आहे. त्याचप्रमाणे पाणी पुरवठा करणाऱ्या ज्या आम ठिकाणं आहेत त्या ठिकाणी वीज पुरवठा करणारे जे आमच्या विद्युतवाहक तारा आहेत त्या ठिकाणी देखील काही जे झाडांच्या फांद्या लोंबलेल्या होत्या त्या देखील महापालिकेच्या माध्यमातूनच आम्ही ती त्याची छाटणी करतो आहे आणि ती देखील पंच्याहत्तर टक्क्यापेक्षा जास्त अशा वृक्षांच्या छाटणी त्यांच्या झाडांच्या फांद्यांच्या छाटणी आम्ही पूर्ण केल्या आहेत. उर्वरित पंचवीस टक्के ज्या झाडांच्या छाटणी बाकी आहे ते आमच्या सात जूनपर्यंत पूर्ण होणार आहे.
सर, आता पडलेल्या पावसामुळे रस्त्यांची अतिशय बिकट परिस्थिती झालेली आहे, अपघातांची संख्या देखील वाढलेली आहे. यामुळे रस्त्यांसाठी डागडुजी काय होणार आहे का?
यामध्ये हा आपला प्रश्न महत्त्वाचा आहे. याच्यामध्ये काय होतं की आपल्याला ज्या आम्ही अमृत दोनमध्ये आमच्या पॅकेज दोन अंतर्गत जे आपल्याला नवीन पाईपलाईन टाकायच्या आहेत किंवा जुन्या पाईपलाईन बदलून नवीन टाकणं चालू केलेलं आहे, त्यामध्ये रस्ते खोदाई केलेली होती. त्यामुळे आता आम्ही ती पंधरा मेपासून रस्ते खोदाई पूर्णतः बंद केलेली आहे आणि रस्त्याच्या बाजूला खोदाईमुळे जो माती किंवा काही पसरली असेल ती रिसर्फेसिंगचं काम चालू केलेलं आहे आणि ते देखील आमचं एकतीस मेपर्यंत पूर्ण होईल. त्यावर खडीकरणाचं काम थर लावायला लावलेलं आहे, जेणेकरून या पावसाळ्याच्या कालावधीमध्ये ते नीट सेटलमेंट होईल आणि नंतर ऑक्टोबरमध्ये साधारणतः त्याच्यावर डांबराचं लेअरिंग आम्ही या ठिकाणी करणार आहोत. त्याचप्रमाणे ज्या भूमिगत केबल्स टाकण्याचं काम M S C D C L मार्फत चालू केलेलं होतं ते देखील त्यांना आम्ही बंद करायला लावलेलं आहे आणि त्यांच्याच माध्यमातून आम्ही रिसर्फेसिंग जे आहे त्या केबल टाकण्याकरता ज्यांनी खोदाई केलेली आहे त्या जागेची रिसर्फेसिंग करायचं काम आम्ही त्यांच्याकडनं पूर्ण करून घेतो आहोत. साधारणतः एकतीस मेपर्यंत आम्ही ते काम देखील पूर्ण करून घेतो आहे. आणि ज्या ज्या एरियामध्ये हे असं काम सुरू होतं हे पाहणी करण्याकरता मी कालच आमच्या सर्व तांत्रिक स्टाफला सूचना देऊन त्याची पाहणी करून अशी काही जर वस्तुस्थिती आढळली म्हणजे खडी साठलेली सांडलेली असेल, वाळू सांडलेली असेल, मातीचा चिखल झाला असेल तर तो नीट करण्याकरता देखील सूचना कालच्या बैठकीमध्ये सर्व अधिकाऱ्यांना, सहाय्यक आयुक्तांना, तांत्रिक कर्मचाऱ्यांना दिलेल्या आहेत.
सर, नागरिकांना काय आव्हान असेल, पावसाळ्यामध्ये काय सतर्कता बाळगली पाहिजे?
ज्यावेळेस आपला ह्या शहरामध्ये ला लागून समजा पस्तीस किलोमीटरचा आपल्याला समुद्र किनारा आहे, त्यामुळे शहरामधून दोनदा हायटाईड येते किंवा भरती किंवा ओहोटी होत असते आणि आपल्या शहरामध्ये साधारणतः सरासरी तेहतीसशे मी मिलीमीटर एवढा पाऊस पडत असतो. त्यामुळे जेव्हा पावसाचं प्रमाण जास्त असेल किंवा इशारा त्यावेळेस जास्त असेल तर त्यावेळेस खूपच आवश्यक असेल त्याच वेळी आपण घराच्या बाहेर पडणं आवश्यक राहणार आहे. किंबहुना कोणत्याही प्रकारची दुर्घटना घडली तर तात्काळ महापालिकेच्या कंट्रोल रूमशी संपर्क साधला पाहिजे. महापालिकेच्या संबंधित अतिरिक्त आयुक्त असतील, उपायुक्त असतील, सहाय्यक आयुक्त असतील किंबहुना आयुक्त असतील यांची संपर्क साधला पाहिजे, जेणेकरून जी काही दुर्घटना घडली असेल त्याच्या त्याची त्याची दाहकता कमी करण्याकरता महापालिकेला तात्काळ सेवा त्या ठिकाणी पुरवता येतील अशी अपेक्षा आहे. त्यामुळे ज्या ठिकाणी पावसाचा आपल्याला अलार्म किंवा पावसाची आपल्याला संकेत दिलेले असतील, जास्त पाऊस पडेल असं या ठिकाणी अशी जर परिस्थिती शासनामार्फत प्रसिद्ध केलेली असेल तर त्या ठिकाणी त्यावेळेस त्या दिवशी मात्र आपण खूपच आवश्यक असेल त्याच वेळेस आपण घरातून बाहेर पडावं असं या ठिकाणी नागरिकांना आवाहन करण्यात येते. त्याचप्रमाणे जर आपल्याला दूषित पाण्याचा पुरवठा जर कदाचित झालाच होत असेल तर तात्काळ महापालिकेच्या पाणीपुरवठा विभागात संपर्क साधावा, जेणेकरून त्यावर देखील तात्काळ उपाययोजना करण्यात येतील. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी ज्या आम्ही धोकादायक इमारतींचा देखील सर्वे केलेला आहे त्या ठिकाणी आम्ही पोलीसच्या माध्यमातून देखील आम्ही सर्व त्या धोकादायक परिस्थितीमध्ये राहणाऱ्या नागरिकांशी संपर्क साधला आहे. त्यांना एम आर टी पी कायद्याअंतर्गत नोटिसेस दिलेल्या आहेत, त्यांना त्या आम्ही गृहभेटी केलेल्या आहेत, त्या ठिकाणी वॉर्निंग्ज लावलेल्या आहेत, त्या ठिकाणी रिक्षाच्या माध्यमातून ही आम्ही सगळे अनाऊन्सिंग केलेलं असून तिथून आपण त्या ठिकाणी तात्पुरत्या स्वरूपामध्ये या हे घरं खाली करावी असं देखील आवाहन केलेलं आहे. आणि ज्या सी वन कॅटेगरीतल्या इमारती आहेत ते देखील आम्ही खाली करून तोडण्याचं काम चालू केलेलं आहे. आता काल पासून आम्ही चार इमारतीचं देखील काम तोडण्याचं काम चालू केलेलं आहे. त्याचप्रमाणे जे साधारणतः तेहतीस असे स्पॉट्स आहेत नऊ प्रभागामध्ये जी दरडप्रवण क्षेत्र आहे, त्या दरडप्रवण क्षेत्र जे आहे ते साधारणतः त्या जमिनी ह्या वन विभागाच्या आहेत. त्या वन विभागाशी देखील आम्ही लिखित स्वरूपामध्ये संपर्क साधलेला आहे आणि त्या ठिकाणी देखील आमचे जे फायर डिपार्टमेंटचे अधिकारी असतील, उपायुक्त असतील, सहाय्यक आयुक्त असतील, या सर्वांनी भेटी दिलेल्या आहेत, त्या नागरिकांशी चर्चा केलेल्या आहेत आणि ह्या दरडप्रवण क्षेत्रामध्ये म्हणजे आपण वास्तव्य करून राहत आहेत, अनधिकृतपणे वास्तव्य करून राहत आहेत, वन विभागाच्या जमिनींवर किंवा शासकीय जमिनीवर वास्तव्य करून राहत आहेत, तर आपण ही घरं पावसाळ्याच्या कालावधीमध्ये आपण रिक्त करावी आणि आपण सुरक्षित ठिकाणी राहायला गेलं पाहिजे असं देखील आम्ही त्यांना प्रत्यक्ष भेटून नोटिसीच्या माध्यमातून आणि तिथं फलक लावून देखील त्यांना या उपाययोजना केल्या आहेत. आणि वन विभागाला देखील आम्ही सांगितलेलं आहे की आपण देखील आपल्या स्तरावरून या संबंधितांशी संपर्क साधून सुरक्षितपणे त्यांना दुसऱ्या ठिकाणी हलवणं आवश्यक आहे. यासाठी देखील ज्यांना कुठेही सुरक्षित निवारा मिळत नसेल तर यांना यांच्यासाठी देखील आम्ही अडतीस जागा, अडतीस ठिकाणं आम्ही आयडेंटिफाय केलेली आहेत, जेणेकरून त्या ठिकाणी देखील त्या नागरिकांना सुरक्षितपणे राहता येईल आणि पावसाळ्याच्या परिस्थितीमध्ये दरड कोसळून कोणत्याही प्रकारची मानव हानी, वित्त हानी, जीवितहानी अशी होणार नाही यासाठी देखील महापालिका प्रयत्नशील आहे. देखील फक्त नागरिकांनी या अशा धोकादायक परिस्थितीमध्ये राहणारे नागरिक त्यांनी, तसेच ज्या धोकादायक इमारतीमध्ये राहणारे नागरिक आहेत आणि त्यातल्या त्यात जे सी वन कॅटेगरीमध्ये म्हणजे अति धोकादायक इमारती आहेत त्या नागरिकांना आम्ही महापालिकेच्या वतीने आयुक्त म्हणून, प्रशासक म्हणून मी आवाहन करू इच्छितो की आपल्या मालमत्तेचं रक्षण करण्याकरता, आपल्या जीविताचं रक्षण करण्याकरता आपण त्या इमारती तात्काळ खाली कराव्या, जेणेकरून महापालिकेच्या माध्यमातून त्या निष्कासित करण्यात येतील आणि आपल्या मालमत्तेचं आणि जीविताचं रक्षण करण्यात येईल. आणि जे कोणी अनधिकृतपणे अशा सी वन कॅटेगरीमध्ये राहणारी फ्लॅट होल्डर्स असतील किंवा नागरिक असतील यांना मी सूचित करू इच्छितो की आपण या ठिकाणी राहत होतात यासाठी महापालिकेच्या माध्यमातून सविस्तररित्या सर्टिफिकेट देखील दिले जाणार आहे, जेणेकरून आपला हा वास्तव्याचा पुरावा म्हणून कुठेही गृहीत धरला जाईल, कोणत्याही कायदेशीर बाबींसाठी देखील हा गृहीत धरण्यात येईल. आणि आम्ही या अनुषंगाने सोसायटीचे जे आपले चेअरमन असतील, सेक्रेटरी असतील यांना देखील आम्ही विनंती केलेली आहे की आपण एकत्रितरित्या हे सर्टिफिकेट जर तहसीलदार कार्यालयाला सादर केली तर त्या जमिनीच्या सातबाराच्या इतर हक्कामध्ये देखील आपल्या ह्या जमिनीवर जी अनधिकृतपणे बांधलेली सोसायटी जमी इमारत होती, जी सोसायटी होती, हिच्यामध्ये राहणारे जे सदस्य होती यांची नावं देखील त्याच्या इतर हक्कात नोंदवता येतील, जेणेकरून भविष्यात केव्हाही त्या जागेवर पुनर् नियोजन झालं किंवा नवीन इमारत झाली तर आपला हक्क बाधित आपला हक्क कोणत्याही प्रकारे बाधित होणार नाही आणि आपल्या आपल्या हक्काचं घर मिळेल, यासाठी ही देखील उपाययोजना आम्ही करीत आहोत आणि सर्व नागरिकांना देखील याच्याबद्दल आम्ही सूचना देत आहोत. आणि जर याबाबत कुठेही कोणत्या प्रशासनामध्ये म्हणजे महसूल खातं असेल किंवा महापालिका असेल तर काही अडचणी तयार झाल्या तर त्यांनी महापालिकेचे आयुक्त किंवा अतिरिक्त यांच्या यांच्याशी यांची संपर्क साधावा असं देखील आम्ही आवाहन केलेलं आहे. आणि या अनुषंगाने आम्ही जाहीर नोटीस देखील आम्ही वृत्तपत्राच्या माध्यमातून देत आहोत. त्याचप्रमाणे ऑडिओ व्हिज्युअल माध्यमातून देखील नागरिकांना सजग करत आहोत. तर आपल्या जीविताचं रक्षण होण्यासाठी, मालमत्तेचं रक्षण होण्यासाठी अशा धोकादायक परिस्थितीत राहणाऱ्या नागरिकांना महापालिकेमार्फत आव्हान आहे, विनंती आहे की त्यांनी या ठिकाणी आपण सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित व्हावं आणि आपल्या मालमत्तेचं, जीविताचं आपलं रक्षण होईल असं बघावं आणि महापालिकेला सहकार्य करावं.
निश्चितच आपण जर बघितलं असाल तर हे होते अनिल कुमार पवार, वसई विरार महापालिकेचे आयुक्त. यांनी पूर्ण जे पावसाळ्यापूर्वीचं जे नियोजन असल्याचं आश्वासन देखील या ठिकाणी दिलेलं आहे. Sandeep Gaikwad, A P S Marathi, Virar.